प्लगची साफसफाई चालू आहे, कार्बन चेट त्याच्यावर. नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये दोस्तो. आणि आता सकाळीचे वाजून आले आहे साडेसात. <laughs> तर दोस्त काल फायनली पाणी वळून झालं आणि आज घरीच आहे, कुठे चालू नाही. आणि आज आहे बाबुळ्याची लाई आणि धान्यामध्ये बी लाई राहते. दही दही का लावते इथं कारा कारा झालं पुरे वंगण जिंगले प्लगले. आता कपडा आणणं साफ करणं त्याले. दोस्त गाडीले काही काही कोशिश केली चालू करायची, किक मारून आहे, धक्का मारून आहे, गेअरवर उचलून आहे, चालू करायची कोशिश केली, पण चालू काय झाले नाही. आता आता खोललं त्याचे प्लग, आता प्लग खोलून आहे घासत आहे. <laughs> गुड मॉर्निंग, राम राम. हे त्याचे तार होय, वायर करंटवाला. तर दोस्त आता प्लगची साफसफाई चालू आहे, कार्बन चेट त्याच्यावर. तर अरे किती क्लिअर दिसते बसेल मोबाईलमध्ये मला. पुरा कुछ ते नोक तोडशील नाही तर. नवीन असं प्लग आहे रे या.
कार्बन लवकर चेंज कशा गाडी आली.
हा पुराणी गाडी आहे. मार किक जमसे.
आणि किक पुरी ढिलीच आहे.
अबे ते कसलं नाही मग नाही मतलब ती एअर निघून आली बाहेर, पण कसलं नाही बराबर. कसते पहिले तवाच तवाच किक ढिली होते, कसते बराबर. अबे अशी कसले का ते पहिले गाडी किक नाही घेऊन आली, हवा निघून आली ते का किरकिर आवाज निघून आली त्याच्यातून तो किक मारून आला. किरकिर आवाज नाही चांगला वाटत ते टाईट कर चांगले ते. अबे चांगला कुचक आहे पेचकस, चांगला कुचक. हां आता घुम आणि इथं हात पकड ना बे, ते टूट सिंगा बीच म्हणून दिले. हां घुमू दिले, अजून घुमू ना, अजून टाईट कर दिले.
झालं बे, पेचकस उडून गेले का बैताळा हे वाला.
दुसरं काही असं ना तापसी
झालं ना टाईट.
आता मार. अबे की काऊन अशी होणार चालू एकदम ढिली?
हम्म.
पहिले अशी होती का?
नाही, पुरी फ्री आहे ना, इंजन बसलं.
नाही इथून सनी होऊ शकते, ते अडसलंच नाही असेल ते मतानं असं वाटतं ना मला. जेव्हा अडसत नाही का नाही तेव्हाच की कशी ढिली होते. अबे करणंच नाही घेऊन आला. मार तर काल रात्री नाही का हे कूलर बंद झालं. आता ह्या कूलरची मोटार काढून ठेवायची आहे आता. शायद बेरिंग जडली का वायरिंग वाय वाइंडिंग जडली तर पता नाही. त्याची खोलल्याच्या बाद मालूम पडन. आपल्यापाशी सर्व इन इन्स्ट्रुमेंट राहिलं असं सर्व खोलखाल करून सनी इथंच फिट केली असती. फक्त आता आपल्याला मोटार खोलून सनी हा पंखा काढायचा आहे आणि मोटार न्यायची आहे उद्या बेडीला. चला मंडळी, आता सुरुवात करू मोटार खोलायला. तर आता मी दोन्ही टप्पर काढले. हे वरचे टप्पर आहे पाण्याचं, जेव्हा जसं पाणी फेकते का नाही वर, तर तेवाला टप्पर आहे. आणि हे खालच्यावाला ज्याच्यामध्ये पाणी भरून राहते, ते हेही काढलं आणि हेही काढलं. आपल्याला जे पंख्याचे नट गीट काढायचे आहे. आणि हे हे नटा पुरं जंगीतून गेलं का कामाच्या आहे, कामातून गेल्यासारखं वाटणार मला. हे डब्बी नाही, फक्त पंखा जाम चालून राहिला. डब्बी की ठीकठाक असं म्हणा. हे वायरिंग खोल लागते. एवढं सारं काम करतो पटापटा आता. तर फायनली दोस्तो कूलरची मोटर निघली. मला वाटते निघणार नाही, जी नटर होती का नाही निघणार नाही म्हटलं ग्लँडरनं कापा लागन, पण ते एका झटक्यामध्येच निघून गेले. आता इथे ठेवले इथं मोटर ते. आणि हे बघा पुरं कूलर जंगानं नाही का सडल्यासारखं होऊन गेला आहे. हे बाई आपली मोटार जाम होऊन गेले, घुमून नाही राहिले. आणि याची बॉडी पण नाही का जंगानं खराब झाली आहे, हे छिलटी निघून राहिले. तर आता मी ना मोटरचे नाही का आता हे जंग वगैरे पकडलं होतं का आणि ते साफ केलं. दुकानदाराने हे ना म्हटलं पाहिजे का मोटरच फे हे मोटरच खराब झाली, आता बनत नाही. का नवीनच मोटर आहे, एक वर्ष झालं त्याला आणली तिथं. आणि या कूलरच्या ना सर्वात जास्त पेटते मोटारी, काहून की हे याच्या अंदर नाही का पुरं डस्ट पकडते, भर पकडून ठेवते आणि हवा पास नाही होऊ देत. त्याच्यानं मोटरीला काही हवा भेटत नाही, म्हणून सनी पेटते मोटारी. या जडते, या रॉड जाते, बेरिंग जाते, त्याच कारणानं घुम हवा नाही भेटत, हवा पास नाही होत. पाहून घ्या किती सारा डस्ट तुम्हाला दाखवतो, किती सारा डस्ट आहे याच्या अंदरचा.
पुरा कचरा करून आला आहे. येरवाचा कडीचा का काय झालं, डस्ट बहुत ज़्यादा है. तो दोस्तों फायनली मोटर भी काढली, साफसफाई भी केली, जो कचरा पडला होता तो बी साफ उचलून आणि मी फेकून दिला. तर दोस्त मी वावरामध्ये आलो होतो असंच घुमता फिरता पाहासाठी की पाणी ओढल्याच्या बाद जमीन सोकली का नाही म्हणून पाणी सोकलं ना सोकलं म्हणून सांगेन. पण येऊन सांगेन पाहतो तर चपलेली पेंडसुद्धा नाही लागून राहिली दोस्त, का सांगू. तर मी आलो आहे वावरात असंच पाहिले आणि हे बघा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. इकडे वावरामध्ये चिला पाकायला आहे का नाही, त्याच्यानं वावरा वावरामध्ये काही पाणी पेलंच नाही, सीधंच पाणी परे उठून सायनी. कुठं कुठं पेलं, कुठं कुठं सीधं उठूनच परे. आणि पाहून घ्या पराठीनं पुन्हा कलर धरला मावल्या. दोन खात दिले एकामागं एक, पाचच्या मतलब दो चार दिवसामध्येच खात दिले दोन्ही बी, आणि एक फवारा मारला ना पाणी दिलं. पण एवढा एका फायदा झाला थोडा बहुत कसायचा खात दिलं का नाही तर खात इरलं ते आणि फवाऱ्यावर असं फवाऱ्याचा असर झाला. हे बघा तसंच फिरता फिरता आलो होतो बघाले की पराठीनं कलर धरला का धरला म्हणून आणि तर धरला ना तर कोऱ्या शेंडा फेकून राहिले धीरे धीरे. आता कसं आहे मंडळी, हर गोष्टीवर लक्ष ठेवणं पडते, बारीकशी बारीक चीज राह या काही राह लक्ष ठेवणं जरुरी आहे. नाही तर काय मग तसंच मग तलावात गेलं का नाही नुकसान मोठं भारी होते. म्हणून सयानी वावरात आला होता पाहिले.
आता फवारा बी द्यायच्या तुरीवरच्या एक. तर मंडळी ह्या शेतामध्ये आणि तिकडल्या शेतामध्ये नाही का निखळ तुरी लावली आहे, तुम्ही बघू शकता कॅमेऱ्यामध्ये. आणि ह्या तुरीचे शेंडे नाही का मशीननं कापले होते, म्हणून साहेब नाही का मग एकसारखी तूर दिसते, लहान मोठी दिसत नाही. एकसारखी दिसेल तुम्हाला बिलकुल पुरा बगीचा, मतलब पुरा वावरामध्ये एकसारखी तूर दिसून राहिली, ना लहान ना मोठी. याचा एक फायदा होते कारण की जे खालतून पासून मतलब जे सरं वाढते त्या सरं वाढत नाही आणि खालतून पुरे मतलब सरं वाढते, खट्टे बोंद्रासारखे मग दाट दाट दिसते. आणि अगर याला छटाई नसती गेली आणि नुसतं सरं सरं दिसली असते, तेवढ्या तुरी नसतं झाल्या. मग घ्या जन्मात आता फुल येणं सुरू झालं आहे. आता फवारणी वारणी करणं याच्यावर मस्त, आणि त्याच्या बाद बिन तुरी हे खिराडी. आणि इकडल्या बगीच्यामध्ये घास कटाई केली आणि त्याच्या बाद मग काही केलं सण खात भात छिडकाव. तर मंडळी इथं माझ्या घरापाशी ठेसर मशीन आली आहे मक्का काढणेवाली. अगर कॉन्टॅक्ट करायचा असेल तर करू शकता. हे बा किती स्पीड न काढता दन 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 काढून राहिला मक्का. हे बघा.